आता आपण पाहतोय की समाधान चौकामध्ये विघ्नहर्ता वादक, विघ्नहर्ताचे वादक सगळे आपली कला सादर करतायत. गेल्या अनेक दिवसापासून ही कला सादर करण्यासाठी जीवाचं रान करून ही मंडळी त्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झाली आणि आजचा दिवस हा सांगतेचा दिवस आहे. त्यामुळे आज जितक्या जोशामध्ये, जितक्या ताकदीनं, जेवढ्या आत्मीयतेने आपली ही कला सादर करता येईल तेवढा प्रयत्न या वादकांच्या माध्यमातून होतोय. आजचा दिवस जेव्हा ढोल सोडला जाईल, ताशाची पानं काढली जातील, तेव्हा ती केवळ पानं बाजूला नाही होणार, तर दोन महिन्यापासून सुरू असलेला सराव आणि भक्ताशी आणि देवाचं असलेलं नातं हे किती गहिरं आणि गहन आहे याचा अनुभव त्यांच्या डोळ्यांच्या माध्यमातून त्यांना मिळतो. कारण का याचा भाग काही वर्षापूर्वी मी सुद्धा राहिलेलो आहे, त्यामुळे मला याची पूर्ण कल्पना आहे की कशा पद्धतीनं गणपती बाप्पा हा जेव्हा निरोपानंतर आपल्यासमोर येतो किंवा ही मिरवणूक थांबते त्यास होणारी भावना. आत्ता शिवमुद्रा आपल्याला दिसतीये. शिवमुद्रेच्या स्वरूपात सिंहासनावरती आरूढ झालेले छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आपल्या साऱ्यांसाठी एक प्रेरणास्त्रोत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.